खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा.
कुणाची जास्त करतोय हं?
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
हं. तर पाहूत आता कोण जास्त करतंय हं? सगळ्यात जास्त फुगे कुणाचे तयार होतात.
हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे.
शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. हिरव्या हिरव्या.
वा वा, छान.
हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सह्याद्रीच्या काड्या कपाटींनाही घाम फुटेल, सह्याद्रीच्या काड्या कपाटींनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील, झाडे झुडपेही शहारतील, असा रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज होय. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. आठवा एक एक किल्ला, न्याहाळा शिवरायांचा कारभार. दिल्ली उभारी मनाला झाले वाऱ्यावरही स्वार, दिल्ली उभारी मनाला झाले वाऱ्यावरही स्वार. हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर. शिवनेरी किल्ल्यावर सो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक तेजस्वी किल्ला, एक तेजस्वी हिरा चमकला. त्या हिराचे नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. छत्रपती शिवाजी महाराजांचे ध्येय त्यांच्या राजमुद्रेवरून स्पष्ट होते. प्रतिप्रचंद्र लेखे जिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. या राजमुद्रेचा असा अर्थ होतो की शहाजीचा पुत्र शिवाजी याच्या प्रतिप्रजेच्या चंद्रकोरीप्रमाणे आणि वाढत जाणारी, जिला विश्वाने वंदन केले आहे, अशी ही राजमुद्रा प्रजेच्या लोककल्याणासाठी अधिराज्य गाजवते. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य साकार झाले होते म्हणून विधिवत राज्याभिषेक विधिवत राज्याभिषेक आवश्यक होता. म्हणून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची नेमणूक केली. एका खात्यात एक प्रमुख म्हणून अष्टप्रधान मंडळ नेमणूक केली.
आपल्या घरच्या माणसाबरोबर फोटो काढायचा आणि एक लिंक आहे त्याच्यावर, अ, त्याला तुम्हाला उद्या लिंक सांगतो मी, त्याच्यावर डाउनलोड करायचं सगळ्यांनी.
अशा रुद्राचा अवतार तर वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तर वाघाचा ठसा होता. विचाराच्या सह्याद्रीला, विचाराच्या सागरी नदीला तर माझा शिवबा कसा नेक होता.
हो ना, शिल्लक नाही ना आता, देतो मी.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.